इंस्टाग्रामवर रील बनवून एका पंचवीस वर्षीय तरुणाने मोठा गाव माणखोली पुलावरून खाडीत उडी मारल्याची घटना शुक्रवारी तेवीस तारखेला दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास डोंबिवली पश्चिमेकडील रेतीबंदर रोडवरील मोठा गावजवळील खाडीत घडली. याची माहिती मिळताच विष्णुनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले, तर अग्निशमक दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी जाऊन शोधकार्य सुरू केले. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रोहित अशोक मोर्या असे खाडीत उडी मारणाऱ्या तरुणाचे नाव असून तो भिवंडी येथील साईनगर येथील गायत्री मंदिरासमोर कामत घर येथे राहत होता. रोहित दुपारी मित्रासोबत मोठा गाव मानखोली पुलावर रील काढण्यासाठी आला होता. मित्रासोबत रील काढून झाल्यावर त्याने पुलावरून खाडीत उडी टाकल्याचे मित्राने पोलिसांना सांगितले. त्याने खाडीत उडी का टाकली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.